दारू पिऊन शिवीगाळ केली म्हणून डोक्यात दगड घालून तरुणाचा खून करणाऱ्या आरोपीला एमआयडीसी पोलिसांनी अवघ्या 12 तासात अटक केली आहे. भास्कर विठ्ठल देशमुख याला एमआयडीसी पोलिसांनी बीड जिल्ह्यातील वेलतुरी येथून ताब्यात घेत अटक केली आहे. मयत अश्विन कांबळे हा एमआयडीसीमधील एका कारखान्यात काम करीत होता. शहरातील बोलेगाव फाटा परिसरातील स्वराज ट्रॅक्टर दालनाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या एका मोकळ्या जागेत शनिवारी सकाळी 10च्या सुमारास त्याचा मृतदेह आढळलाय. या घटनेचा तपास सुरू असताना एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत आरोपी वेलतुरी येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार एमआयडीसी पोलिसांच्या पथकाने आरोपीला वेलतुरी येथून अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, पोलीस उपनिरीक्षक विनोद परदेशी, उपनिरीक्षक विकास जाधव, उपनिरीक्षक मनोज मोंडे, नंदकिशोर सांगळे, नितीन उगलमुगले, साबीर शेख कावरे, राजू सुद्रिक, महेश बोरुडे, किशोर जाधव, सूरज देशमुख, जयसिंग शिंदे, नवनाथ दहिफळे, उमेश शेरकर, अक्षय रोहकले, सानप गवारे तसेच मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांच्या पथकाने केली आहे.